नमस्कार मित्रांनो, g.devichandra चॅनलमध्ये आपले आनंदाने स्वागत आहे. इथे वय, जात कसलेही बंधन नाही, जात धर्म, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चला तर आजच्या सुंदर हस्ताक्षर या विषयाला सुरुवात करूया, अगदी हसत खेळत. मात्र त्यासाठी आधी पार्श्वभूमी, इतिहास थोडा जाणून घेऊया. आत्तापर्यंत तुम्ही अनेक video बघितले असतील, मात्र हा video तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी देणारा. यामध्ये तुम्हाला आपल्याकडील प्रख्यात ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकर, प्रख्यात कवयित्री, ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांच्या हस्ताक्षरांचा नमुना देखील बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जिथे पोहोचायचे तुम्हाला तिथे तुम्हीच जायला हवे, नाही का? कसे जायचे हे मात्र मी नक्की सांगेन, परंतु 10 वेळा मी स्वतःच प्रवास करून दाखवायचा. जिथे तुम्हाला पोहोचायचे मी स्वतः प्रवास करून दाखवून उपयोग नाही, कारण हे फारसे योग्य ठरणार नाही. म्हणून मी मार्ग दाखवण्याचे काम नक्कीच करेन. सुकर खडतर नसलेला मार्गही दाखवीन. आनंदी प्रवासासाठी मार्ग कुठे बदलावा तेही सांगेन. शेवटी जायचे मात्र तुम्हीच आहे, नाही का? video आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये कमेंट केल्यास ऑनलाईन लाईव्ह वर्गाचीही संधी तुम्हाला मिळू शकते, अगदी फ्री ऑफ कॉस्ट. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, लिपीला, भाषेला देवनागरी का म्हणतात? कारण अशी आख्यायिका आहे, ही भाषा लिपी देवांची आहे. म्हणजे लक्षात घ्या तिचा दर्जा किती पूजनीय आहे. मग आपणही ही भाषा लिपी लिहिताना वाचताना पूजनीय, वंदनीय आदराने या पद्धतीनेच शिकायला नको का? त्याबद्दल जास्तीत जास्त माहिती घ्यायला नको का? अक्षर, शब्द, शब्दांचं अक्षरातील सौंदर्य, स्वभाव, गुणदोष, विनोदीपणा इत्यादी भावना समजावून घ्यायला हव्यात. जशी माणसं प्रमाणबद्ध चांगली दिसतात, परंतु एकदम ठेंगणा मनुष्य, एकदम अगडबंब, एकदम सुकडा बारीक मनुष्य किंवा बाई असे बघितले तर आपोआपच विनोद निर्मिती होते आणि नकळत आपल्या चेहऱ्यावर हसू फुटते, होय की नाही? अगदी कल्पना केली तरीही हसू फुटते, जसे आता video बघताना तुमच्या चेहऱ्यावर दिसते. म्हणून प्रमाणबद्ध शरीर असलेल्या व्यक्तीलाच सौंदर्य पुरस्कार दिला जातो.
तसेच शब्द, अक्षर यांचे सौंदर्य नेमके कशात आहे हे जर तुम्हाला कळाले तर तुमचेही अक्षर अधिक सुंदर होईल आणि पुरस्कारार्थीही. मित्रांनो, काही लोक वर्षानुवर्ष लिपी, भाषा, अक्षर याचा अभ्यास करतात, त्यावर प्रेम करतात, त्याची आराधना करतात, तपश्चर्या करतात आणि मग ही भाषा, ही अक्षरं ही तपश्चर्या करणाऱ्या मंडळींच्या बोटांवर जणू खेळायला, नाचायला लागतात. यांनी जसा हात फिरवला तसे शब्द, अक्षर आकार घेतात आणि सौंदर्य प्रतीत करतात. म्हणून आपल्यालाही अशी अभ्यास करणाऱ्या मंडळींच्या अक्षरलेखनाची भुरळ पडते आणि आपण आपोआपच आकर्षित होतो, कारण खूप अभ्यासामुळे अक्षरांचे गमक त्यांना सापडते. काही महत्त्वाच्या टिप्स, शब्दांचे गूढ, सौंदर्य, अनभिज्ञ काय ते जाणून घेऊया. काही शब्द लिहिताना अवघड वाटतात, सहज लिहिता येत नाहीत. जो शब्द किंवा अक्षर आपल्याला आवडते, आपल्या हातात पेन, पेन्सिल काहीही मिळाले की पहिले आपण तेच लिहितो. काही कंटाळा आला, हातात पेन आहे तरीही तेच लिहितो. आजही मी बघतो काही लोक बरेच शब्द लिहिताना चुकीचे किंवा विचित्र लिहितात. उदाहरणार्थ ऋषी शब्द, ऋषी लिहिताना तुम्ही काही जण असे ऋषी लिहितात, हे चुकीचं आहे. ऋषी हा योग्य शब्द आहे, हा बरोबर आहे. हृदय लिहिताना हा योग्य शब्द आहे. हृदयसुद्धा लिहिताना बऱ्याच लोकांच्या चुका होतात. जो शब्द किंवा अक्षर आपल्याला आवडते, आपल्या हातात पेन मिळाल्यावर आपण तेच लिहितो. आता काळजी करू नका, चला सुंदर हस्ताक्षराच्या गाडीत बसूया. कोणतेही शब्द हे उभी रेषा, आडवी रेषा, तिरपी रेषा, अर्धगोल, उलटा अर्धगोल या अशा एक ना अनेक आकारांमध्येच सर्व काही असतं. उकार, अर्धचंद्र, रफार या अशा सर्व आकारांमिळूनच अक्षर बनत असतं. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवायचं, हे आकार लिहिताना जेवढे सहज, सोपे, सुंदर येतील तेवढे आपले हस्ताक्षर सुंदर दिसेल हे नक्की. थोडक्यात जास्तीत जास्त गोलाकार आकार आपल्याला लिहिता येतील. हस्ताक्षर लिहिताना त्याची काळजी घ्यावी. अक्षरं लिहिताना जे आपल्याला सोपं वाटतं, जे सहज वाटतं ते लिहावं. आता यापुढे काही मुद्दे तुम्हाला कदाचित दोनदा आल्याचं लक्षात आलं तर त्यावेळेस हेही लक्षात घ्या, त्या मुद्द्यावर नवीन प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला असेल. आता महत्त्वाच्या टिप्स बघूया. रोज सराव करायला हवा. एक पहिली टिप, रोज सराव करायला हवा. सरावाने आपले हस्ताक्षर जास्तीत जास्त सुबक, सोयीस्कर, सुंदर होत चालते. जे लिहाल ते मनापासून कंटाळा न करता लिहा. शब्दांचे सौंदर्य कायम ठेवा.
मनापासून मनाप्रमाणे शब्द लिहू नका, त्यांचे सौंदर्य आधी जाणून घ्या. अक्षरांची टोपी, आपण ज्याला शिरोरेषा देखील म्हणतो, ती सरळ तंतोतंत देण्याचा प्रयत्न करा. कुणाला तुटक द्यायला आवडते, त्याने अक्षर सुंदर वाटत असेल तर नक्कीच द्यावी, अन्यथा सरळ रेषा ओढली तरी चालतं. अक्षरांची उंची कायम राखा, लहान कुठे मोठी करू नका, कुठे लहान कुठे मोठी एकसारखी ठेवण्याचा प्रयत्न करा. शब्दांमध्ये अंतर एकसारखे ठेवा. काही शब्द प्रेमात खूप जवळ आणि काही शब्द भांडण केल्यासारखे एकमेकांपासून दूर असे करू नका. आकार, उकार, वेलांटी, काना, मात्रा, रफार प्रमाणात द्या. शब्दांचं सौंदर्य कायम ठेवा. एखादा शब्द आवडतो म्हणून छान लिहायचा आणि एखादा कंटाळा आल्यागत, थकल्यागत कसा तरीच असे करू नका. तुम्ही थकले की अक्षर कळतच नाही. लिहिताना हाताचा दाब पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत एकसारखा असू द्या, कारण हाताच्या दाबामुळे अक्षर बदलते. वाक्यात किंवा परिच्छेदात येणारे तेच तेच शब्द, ज्याला आपण पुनरावृत्तीही म्हणतो, ते शब्द एकसारख्या आकाराचेच लिहा. अक्षर सुंदर असावे. यामध्ये बदल काय होतात? हा अ आलाय, पुन्हा इथे अ आलाय, तर हे एकसारखं यायला हवं. आपण कधी लिहिताना बऱ्याच वेळा काय होतं, अक्षर सुंदर आणि शेवटचा आपला नेहमीप्रमाणे येऊन जातो. तर जो आपला असेल तो एकसारखा असायला हवा. जर इथे असा वर केलाय तर इथे पण असा जायला हवा, म्हणजे एकसारखा अक्षर वाटतं. अक्षरातील लिहिण्याची चांगली पद्धत, ज्याला आपण स्टाईल म्हणतो, ती बदलू नका, कारण ती स्टाईल आपल्याला आपली ओळख निर्माण करून देत असते. काही शब्दांची अक्षरांची ठेवणच आपण चुकीची लिहितो, त्यात सरावाने योग्य बदल करा. शब्द अचूक लिहा. काही शब्द अक्षरं अवघड वाटतात, त्यांचा योग्य सराव करा. काही जण ख असा लिहितात, असाही लिहितात. आपल्या अक्षरात जो योग्य वाटेल तो आपल्याला वापरायचा आहे. आता हे वाचताना रव पण वाचू शकतो कोणी, म्हणून ख असा शक्यतो लिहिलेला अतिउत्तम. अवघड शब्दामध्ये आपण बघितलं, काहींना क्ष लिहिता येत नाही, श्री व्यवस्थित लिहिता येत नाही, त्र व्यवस्थित लिहिता येत नाही, ज्ञ व्यवस्थित लिहिता येत नाही, हृदयाचा हृ तो व्यवस्थित लिहिता येत नाही. तर याचा सराव करायचा. त्यामुळे काय होतं, आपलं अक्षर अचूक होण्यासाठी उपयोग होतो. सर्व शब्दांमध्ये प्रमाणबद्धता असावी. उदाहरणार्थ, जशी माणसं प्रमाणबद्ध असली की चांगली दिसतात, नाही का? जास्त ठेंगणी, खूप बारीक, खूपच उंच, खूप जाड, यामुळे कळत न कळत विनोद निर्मिती होते. म्हणून प्रमाणबद्ध शरीर असणाऱ्यांना सौंदर्य किताब पुरस्कार मिळतो. शब्दांचे, अक्षरांचे सौंदर्य नेमकं कशात आहे याचे गमक एकदा कळले की मग हिंदी, मराठी, इंग्रजी कोणतीही भाषा असो फारसा फरक पडत नाही. लक्षवेधी हस्ताक्षर करायचे असेल तर खरोखर सरावच विद्यार्थ्यांसाठी उत्तम. मात्र रोज लिहिणाऱ्यांनी कालच्यापेक्षा आज जास्त सुंदर हस्ताक्षर कसं लिहिता येईल असा विचार कायम मनात ठेवूनच लिहावे. बघा काय फरक दिसतो ते. खात्रीने सांगतो मित्रांनो, तुमचा स्वतःवर विश्वास बसणार नाही इतका सुंदर बदल तुमच्या स्वतःमध्ये आणि तुमच्या हस्ताक्षरामध्ये होईल. इंटरनेटवर, यूट्यूबवर तुम्हाला एक एक तासाभराचे video बनवलेले बघायला मिळतील. परंतु तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे नवीन बदल केलेत तर तुमच्या घरातील मंडळींनी तुम्हाला फरक सांगतील, पहिल्यापेक्षा अक्षर अधिक सुंदर झाले म्हणून. कुणी 5 तासात, कुणी 1 दिवसात, 5 दिवसात, 10 दिवसात तुमचे हस्ताक्षर सुधारेल म्हणतात. पण मी सांगतो, तुमचे अक्षर नक्की किती वेळात सुंदर होणार हे फक्त तुम्हीच ठरवू शकतात. म्हणून प्रथम तुम्ही स्वतः मनाशी ठरवा की माझे हस्ताक्षर सुंदर असणार. नवनवीन टेक्निक्स, लिपी, देवनागरी यांचा काहीतरी अभ्यास आपला असायला हवा. आपण लिहितो त्यावेळी आपला मूड म्हणजे आपली मनस्थिती आनंदी, रागाची, दुःखाची, कंटाळा आल्याची कशी आहे याप्रमाणे अक्षर निर्माण होत असते. माणसांप्रमाणेच अक्षरांना, शब्दांनाही सौंदर्य, बेढपणा, हवाहवासा वाटणाऱ्या अशा विविध भावना असतात, गुणविशेष असतात. काही लोक स्वभावविशेष आपल्या लिखाणातूनही दर्शवतात, म्हणून त्यांची हस्ताक्षरं आपल्याला मोहून घेतात. अक्षरातील ती सुंदर वळणं आपल्याला पुन्हा पुन्हा वळून त्यांच्याकडेच बघायला भाग पाडतात. हीच तर आहे हस्ताक्षरातल्या सौंदर्याची जादू. मित्रांनो, हा video पुन्हा एकदा बघा आणि बघताना रिलॅक्स राहा. काहीही विचार मनात न करता फक्त ऐका, लक्ष द्या आणि हसत खेळत या अभ्यासाकरिता वेळ घालवा. बघा नक्की काय सापडते ते. आता हे तुम्हाला पत्र दाखवतोय ज्येष्ठ कवी प्रख्यात मंगेश पाडगावकर यांचं. यांचं हस्ताक्षर बघा. एक सुंदर हस्ताक्षराचा नमुना आहे हा.
हे एक पत्र बघा, ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांचं, त्यांचं हस्ताक्षर बघा. आणि एकदा आपण मोठे झालो की आपलं हस्ताक्षरसुद्धा लोक ओळखायला लागतात. म्हणून हस्ताक्षराने आपण मोठं व्हायचं आहे की आपण मोठं होऊन हस्ताक्षर लोकांना दाखवायचं, हे शेवटी आपल्यावर अवलंबून आहे. आता आपण जवळजवळ हस्ताक्षर सुधारण्याच्या 21 टिप्स बघितल्या. त्याकरिता तुम्हाला video पुन्हा बघावा लागला, पुन्हा ऐकावा लागला तर नक्कीच ऐका, कारण सुंदर सुंदर हस्ताक्षर होण्यासाठी आपल्याला सरावही महत्त्वाचा आहे, कामही महत्त्वाचं आहे. सुंदर हस्ताक्षर, सुंदर हस्ताक्षर करण्यासाठी सराव महत्त्वाचा. पुन्हा एकदा आपण ज्या टिप्स आपण दिल्यात त्या तुम्हाला सांगतो, जे लक्षात राहतील. जे लिहाल ते मनापासून लिहा. 2, रोज सराव करा. 3, शब्दांचे सौंदर्य कायम ठेवा. 4, अक्षरांची टोपी, ज्याला आपण शिरोरेषा देखील म्हणतो, सरळ तंतोतंत देण्याचा प्रयत्न करा. तुटक शिरोरेषा देण्याने आपलं अक्षर सुंदर दिसत असेल तर नक्कीच तसाही उपयोग करा, काही हरकत नाही. 5, अक्षरांची उंची कायम राखा, कुठे लहान कुठे मोठे असे करू नका. 6, शब्दांमध्ये अंतर एकसारखे ठेवा. 7, आकार, उकार, वेलांटी, काना, मात्रा, रफार प्रमाणात द्या. 8, शब्दांचं सौंदर्य कायम ठेवा. एखादा शब्द आवडतो म्हणून छान आणि एखादा कंटाळवाणा असं करू नका. 9, लिहिताना हाताचा दाब पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत एकसारखा असू द्या, कारण हाताच्या दाबामुळेही अक्षर बदलते. 10, वाक्यात किंवा परिच्छेदात येणारे तेच तेच शब्द, ज्याला आपण पुनरावृत्ती म्हणतो, ते शब्द एकसारख्या आकाराचेच लिहा. 11, अक्षरातील लिहिण्याची चांगली पद्धत, ज्याला आपण स्टाईल म्हणतो, ती आपली स्वतःची असते, ती बदलू नका, कारण तीच स्टाईल आपल्याला आपली ओळख निर्माण करून देते. 12, काही शब्दांची अक्षरांची ठेवणच आपण चुकीची लिहितो, त्यात सरावाने योग्य बदल करा, कारण सुयोग्य ठेवणमुळे हस्ताक्षर छान दिसते. 13, काही शब्द अक्षर अवघड वाटतात, त्यांचा योग्य सराव करा. 14, सर्व शब्दांमध्ये प्रमाणबद्धता असावी. शब्दांच्या अक्षरांचे सौंदर्य नेमकं कशात आहे याचे गमक एकदा कळले की हिंदी, मराठी, इंग्रजी कोणतीही भाषा आपल्याला छान लिहिता येते. 15, लक्षवेधी हस्ताक्षर करायचे असेल तर सराव महत्त्वाचा.
16. इंटरनेटवर यूट्यूबवर तुम्हाला एक एक तासाभराचे video बघायला मिळतील. मात्र सराव करून आणि या नवीन गोष्टी त्यात ॲड करून तुम्ही जर हस्ताक्षर बदलले, लिहिताना सरावाने जो बदल होईल त्यामुळे तुमचे हस्ताक्षर ज्या बदलातून जाईल तो नवीन झालेला बदल तुमच्या पालकांच्या, घरातील मित्रमंडळीच्या सर्वांच्या लक्षात येईल. 17. स्वतः मनाशी ठरवा, आपले हस्ताक्षर सुंदर होणारच. 18. नवनवीन टेक्निक्स, देवनागरी लिपी, अक्षरं यांचा अभ्यास करा. 19. आपण लिहितो त्यावेळी आपला मूड योग्य ठेवा, कारण मूडप्रमाणे आपले हस्ताक्षर बदलते. 20. हा video पुन्हा पुन्हा बघा, त्यात तुम्हाला लक्षात येईल की बारकावे आपल्याला कळतात, त्यावेळेस आपल्या हस्ताक्षरात ते बारकावे येतात आणि हे आलेले बारकावे आपले हस्ताक्षर लक्ष वेधून घेत असते. पेन कुठला वापरावा याविषयी काही जण बोलतात, तर पेन कुठलाही वापरला तर हरकत नाही, आपल्याला सोयीस्कर कुठला आहे ते बघा. कारण हे नक्की आहे, पेन आपल्या हातात जी पकड बसते त्याप्रमाणे हस्ताक्षर बदलते. जी ग्रीप चांगली बसते, ज्याची पकड चांगली तो पेन वापरावा. कुणाला बॉल पेन चांगला पकडता येतो, कुणाला फाउंटन पेन चांगला पकडता येतो, त्या पद्धतीने आपण ठरवावं. पेनानुसार अक्षर बदलते हे मात्र नक्की. असो मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आणि यात तुम्हाला जी पत्र बघायला मिळालीत त्यातली हस्ताक्षरही तुम्हाला आवडली असतील. ही पत्र खूप दुर्मिळ आहेत, ती मिळवलीत मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. त्यामुळे video आवडला असेल, काही सूचना असतील कमेंटमध्ये नक्कीच करा आणि पुन्हा या चॅनलमध्ये स्वागत करीन. धन्यवाद.